नमस्कार बालमित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता चौथी परिसर अभ्यास भाग एक यामधील तेराव्या क्रमांकाचा पाठ दिशा_व_नकाशा याविषयी माहिती पाहू. मुलांनो, मागील इयत्तेत आपण मुख्य दिशांचा अभ्यास केला. त्या मुख्य दिशा आहेत पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण. या आपल्या मुख्य दिशा आहेत. बऱ्याचशा मुलांना एवढंच माहिती असते की सूर्य उगवतो ती पूर्व दिशा आणि सूर्य मावळतो ती पश्चिम दिशा. परंतु बालमित्रांनो, दिशांचा अभ्यास एवढ्यापर्यंतच मर्यादित नसतो. भूगोल विषयाचा अभ्यास करताना दिशा व नकाशांची नेहमी गरज भासते. तेव्हा आपण या पाठामध्ये दिशा, उपदिशा, दिशाचक्र आणि नकाशा याविषयी अधिक माहिती पाहू. दिशा व उपदिशा माणसाने ठरवल्या आहेत. त्यासाठी त्याने निसर्गात दररोज घडणाऱ्या सूर्योदय व सूर्यास्त या घटनांची मदत घेतली आहे. पूर्व, पश्चिम, दक्षिण आणि उत्तर या चार मुख्य दिशा आहेत. मुख्य दिशांच्या दरम्यान येणाऱ्या दिशांना उपदिशा असे म्हणतात. आग्नेय, नैऋत्य, वायव्य आणि ईशान्य या चार मुख्य उपदिशा आहेत. नकाशाचे वाचन करताना नकाशातील दिशा या स्थानिक दिशांशी जुळवून घ्याव्या लागतात. मुलांनो, या चित्राच्या सहाय्याने आपण मुख्य दिशा व उपदिशांची माहिती मिळवूयात. या पहा, चार या आपल्या मुख्य दिशा आहेत: पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण. आता आपण या चित्रामध्ये उपदिशांचे नावे देखील लिहून घेऊयात. पूर्व आणि दक्षिण या दोन दिशेंच्या दरम्यान असते ती आग्नेय दिशा. उत्तर आणि पूर्व या दोन दिशेंच्या दरम्यान असते ती ईशान्य दिशा. उत्तर आणि पश्चिम या दोन दिशेंच्या दरम्यान वायव्य ही उपदिशा असते. पश्चिम आणि दक्षिण या दोन दिशेंच्या दरम्यान नैऋत्य ही दिशा असते. आता आपण कोणते चित्र कोणत्या दिशेला आहे ते पाहूयात. पूर्वेला पाण्याचा हौद आहे. ईशान्येस एक किल्ला आहे. उत्तरेला एका घड्याळाचे चित्र आहे. वायव्येला डोंगराचे चित्र आहे. पश्चिमेला झाडाचे चित्र आहे. नैऋत्येला विहिरीचे चित्र आहे. दक्षिणेला घराचे चित्र आहे. आग्नेयेला एका विजेच्या खांबाचे चित्र आहे.
आता आपण कोणते चित्र कोणत्या दिशेला आहे ते ओळखून या रकान्यामध्ये लिहूयात. दोन मुख्य दिशांच्या दरम्यान देखील अनेक वस्तू असतात. या वस्तूंची दिशा निश्चित होण्यासाठी उपदिशांचा वापर करता येतो. मुलांनो, हे एक दिशाचक्राचे चित्र आहे. हे दिशाचक्र हे मुख्य दिशा आणि उपदिशा असणारे एक चक्र आहे. हे नीट पहा आणि तुमच्या वहीमध्ये हे नीट काढून घ्या. मुख्य दिशांच्या दरम्यान कोणत्या उपदिशा आहेत ते नीट समजून घ्या. आता पाठाच्या सुरुवातीचे चित्र पुन्हा एकदा कोणकोणत्या दिशा व उपदिशांना आहेत ते वहीत लिहा. दिशा व उपदिशांचे चक्र छोट्या आकाराच्या कागदावर काढा, ते आपण पुढे वापरणार आहोत. माहीत आहे का तुम्हाला, दिशा या नेहमी जमिनीला समांतर असतात, म्हणून नकाशा नेहमी स्थानिक दिशानुसारच जमिनीवर ठेवावा. नंतर त्याचे वाचन केले तर ते अचूक होते. मुलांनो, हा आपल्या महाराष्ट्र राज्याचा नकाशा आहे. मुलांनो, तुम्ही तयार केलेल्या दिशाचक्राचा म्हणजेच कंपास रोजचा वापर या नकाशासाठी करू शकता. महाराष्ट्र राज्याच्या या नकाशावर आधारित आपण काही प्रश्नोत्तरे पाहूया. प्रश्न क्रमांक एक, बीड जिल्ह्याच्या पूर्वेस असलेल्या जिल्ह्याचे नाव सांगा.
परभणी.
बरोबर. प्रश्न क्रमांक दोन, बीड जिल्ह्याच्या पश्चिमेस असलेल्या जिल्ह्याचे नाव सांगा.
अहमदनगर.
बरोबर. प्रश्न क्रमांक तीन, बीड जिल्ह्याच्या उत्तरेस कोणते जिल्हे आहेत?
बीड जिल्ह्याच्या उत्तरेस जालना आणि औरंगाबाद हे जिल्हे आहेत.
अगदी बरोबर. प्रश्न क्रमांक चार, बीड जिल्ह्याच्या दक्षिणेस कोणता जिल्हा आहे?
बीड जिल्ह्याच्या दक्षिणेस उस्मानाबाद जिल्हा आहे.
छान. प्रश्न क्रमांक पाच, बीड जिल्ह्याच्या आग्नेयेस कोणता जिल्हा आहे?
बीड जिल्ह्याच्या आग्नेयेस लातूर जिल्हा आहे.
प्रश्न क्रमांक सहा, पुणे जिल्ह्याच्या आग्नेयेस कोणता जिल्हा आहे?
पुणे जिल्ह्याच्या आग्नेयेस सोलापूर जिल्हा येतो.
पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सात, पुणे जिल्ह्याच्या वायव्येस कोणता जिल्हा येतो?
पुणे जिल्ह्याच्या वायव्येस ठाणे जिल्हा येतो.
यानंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठ, वर्धा जिल्ह्याच्या नैऋत्येस असणाऱ्या जिल्ह्याचे नाव लिहा.
यवतमाळ.
प्रश्न क्रमांक नऊ, नाशिक जिल्ह्याच्या ईशान्येस असणाऱ्या जिल्ह्याचे नाव लिहा.
जळगाव.
प्रश्न क्रमांक दहा, भंडारा जिल्ह्याच्या पूर्व, पश्चिम व दक्षिणेस असणाऱ्या जिल्ह्यांची नावे लिहा.
भंडारा जिल्ह्याच्या पूर्वेस गोंदिया, पश्चिमेस नागपूर आणि दक्षिणेस चंद्रपूर हे जिल्हे येतात.
अगदी बरोबर. मुलांनो, दिशाचक्र राज्याच्या मध्यभागी ठेवा व आपल्या जिल्ह्याचे राज्यातील स्थान समजून घ्या. परिसरातील ठिकाणे एकमेकांपासून काही अंतरावर असतात. या ठिकाणांचा आकारही मोठा असतो. नकाशाचा आकार मात्र त्या मानाने लहान असतो. त्यामुळे ठिकाणांमधील अंतरही नकाशात दाखवताना कमी करावे लागते. चित्र काढताना आपण घर, डोंगर, माणसे इत्यादींची चित्रे कागदाच्या आकारात मावतील अशी लहान आकारात काढतो. नकाशा तयार करतानाही असेच करावे लागते. परंतु असे करताना जमिनीवरील दोन ठिकाणांमधील अंतर विचारात घेतले जाते. ते नकाशात किती प्रमाणात कमी करावे ते ठरवले जाते. म्हणजेच नकाशातील ठिकाणांमधील अंतर हे प्रमाणबद्ध असते. ते या चित्राच्या साहाय्याने समजते. जरा डोके चालवा. रसिका आणि रेश्मा यांच्या घरातील अंतर दहा किलोमीटर आहे. नकाशा काढण्यासाठीचे प्रमाण एक सेंटीमीटर बरोबर एक किलोमीटर असे आहे. नकाशामध्ये त्यांच्या घरांमधील अंतर किती असेल? वहीच्या कागदावर फुटपट्टीच्या साहाय्याने हे अंतर काढून पहा आणि तुमच्या शिक्षकांना दाखवा. मुलांनो, हे नेहमी लक्षात ठेवा, दिशा व उपदिशा या माणसाने ठरवल्या आहेत. त्यासाठी त्याने निसर्गाची मदत घेतली आहे. सूर्य उगवणे, मावळणे हा त्यांचा मुख्य आधार आहे. काय करावे बरे? रंजना व जुली या सहलीसाठी बाहेरगावी आल्या आहेत. त्यांना त्यांच्या राहण्याच्या ठिकाणापासून उद्यानाकडे जायचे आहे. त्यांच्याकडे त्या भागाचा नकाशा आहे. नकाशामध्ये क्रमांक एक, त्यांच्या राहण्याच्या ठिकाणापासून उद्यानापर्यंतचे अंतर काढायला त्यांना मदत करा. या प्रश्नाचे उत्तर आपण नकाशातच पाहूया. नकाशामध्ये प्रमाण अंतर दिले आहे. प्रमाण अंतर हे मीटरमध्ये दिलेले आहे. ही एवढी रेषा म्हणजे दहा मीटरची रेषा दिलेली आहे. हे रंजना व जुली यांचे राहण्याचे ठिकाण आहे. प्रमाण अंतर दहा मीटर यानुसार अंदाजे या रेषा पाच असतील, म्हणून रंजना व जुली यांच्या राहण्याच्या ठिकाणापासून उद्यानाचे अंतर हे पन्नास मीटर असू शकेल.
प्रश्न क्रमांक दोन, त्यांच्या राहण्याच्या ठिकाणापासून उद्यान कोणत्या दिशेस आहे ते शोधण्यास त्यांना मदत करा. नकाशामध्ये दिशाचक्र दिलेले आहे. उद्यान हे पूर्व आणि दक्षिण या दोन दिशेंच्या दरम्यान आहे. या दोन दिशेंच्या दरम्यान आग्नेय ही दिशा येते, म्हणून उद्यान हे आग्नेयेस येईल. आपण या पाठातून काय शिकलो? उपदिशांची ओळख, दिशाचक्र, नकाशाची प्रमाणबद्धता, नकाशातील अंतर व जमिनीवरील अंतर यांचा संबंध.